नमस्कार, मी Dipti Khade, Dipti Khade चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता इथे सकाळ झाली आहे आणि आम्ही आता इथे टेरेसवरून हे तुम्ही दृश्य बघू शकता, किती छान वाटत आहे. हिरवंगार वातावरण वाटत आहे आणि शांतमय वातावरण आहे. आता आम्ही इथे नाश्ता करत आहोत. सकाळी मोदक आणि चहा प्यायलो आणि आता इथे मी नैवेद्यासाठी शिरा बनवत आहे.
तोपर्यंत पाणी इकडे तापत ठेव, म्हणजे होऊन जाईल. दूध जरा गरम करायचं थोडंसं, कारण की एकदम गार नको लागायला. केळाचे ना तुकडे करावे, वेलची आणि केळं असं घेतलं दाखवूया आपण.
मम्मी, गॅस कोणत्या साईडला आहे?
हा, असं दाब जरा जरा.
हे उघडं ठेवलं की घ्यायला जातो का?
किती आचारी आहे, आचारी बघ किती आहे. बाबा
नैवेद्य मध्ये यायचंय, शूटिंग मध्ये यायचंय तर ये.
नैवेद्य.
मला खायला बनवा ना लवकर अशी बाबा. मी निघतो मग, जातो राहू दे.
अहो, प्रसादाचा शिरा खाऊन जावा.
इथे माझा शिरा बनवून झाला आहे.
आता येत आहेत. आता मामा, अरे आता परत.
माझा छोटा भाऊ मुंबईला जायला निघाला होता, त्याला सुट्टी नव्हती.
बाय.
नंतर तो दोन दिवसानंतर परत येणार होता.
दोघं पण काढताय.
इथे माझी मुलगी पूजा रांगोळी काढत आहे आणि बाजूला ईश्वरी रांगोळी बघत आहे.
इशू, तू काय करते? कॅमेरा कर इशू. हाय.
आणि मी इथे बसून झोपाळ्याचा आनंद घेत आहे.
असं काय नाही.
केस बघ उन्हात कशी दिसते ग. फॉरेनर.
हाय.
हो, फॉरेनर.
इथे माझा भाऊ तुळशीची पूजा करत आहे. इथे मुलांची मस्ती चालू आहे, खेळत आहेत ईश्वरीसोबत.
ही घराची मागची बाजू आहे. इथे झाडाला फूल आलं आहे, किती सुंदर दिसत आहे आणि हिरवंगार दिसत आहे. मी भाजी बनवली, नंतर आरतीचा वेळ झाला आणि इथे आरती करत आहोत.
पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. ये विठ्ठले माझे माऊली, ये विठ्ठले माझे माऊली. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. ये हो विठ्ठले माझे माऊली, ये हो विठ्ठले माझे माऊली. विठोबाचे राजा माणिक्य रुपाळी, विठोबाचे राजा माणिक्य रुपाळी. विष्णुदास नामा,
विष्णुदास नामा जीवे भावे ओवाळी, जीवे भावे ओवाळी. देई ओ विठ्ठले माझे माऊली रे, देई ओ विठ्ठले माझे माऊली रे. असो नसो भाव आम्हा तुझी तारा, असो नसो भाव आम्हा तुझी तारा. कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझा पंढरी राया, माझा पंढरी राया. देई ओ विठ्ठले माझे माऊली रे, देई ओ विठ्ठले माझे माऊली रे.
कोटीच्या कोटी
कोटी रवी उजाळा, शंकर
अनेक
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनाथं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा
मोरया.
सदा सर्वदा
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ.
गुरु ब्रह्मा
गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः.
शिरसी सात
सात माझे दंडवत, हाके जोडी पुढे चाल नित्य चाल नित्य चाल.
आके जोडी पुढे चालणे निचे दान माता शोभे टाकार अंगी विभूती सुंदर शंख चक्र गदाती पायी पडावा.
माता शोभे जटाभार अंगी विभूती सुंदर, चक्र गदाती पावे पडावा.
दोन्ही हाताने, दोन्ही हाताने.
असा फिरला, असं
ही फ्रेंड आली काय कालची होती.
हा असं.
तू रॉंग साईड.
हे माझा घ्या.
नाही.
ए मम्मी पकड मला.
गणपती बसून दोन दिवस झाले, दोन दिवस झाले,
पकड.
हे बघ, मी आता अशी उभी आहे ना, तर मी अशीच फिरणार ना.
आंघोळीच नाही. हम्म.
नाही काय काढले. अरे मी आता अशी अशी उभी तर अशी फिरणार का?
हो असंच
मी माझं
नाही.
हा, म्हणजे नंतर यायला लागतं ना. दे दे अक्का अक्का दे, अक्का अक्का दे. अर्धा अर्धा दे अक्का, संपणार नाही ते खराब होते ते.
लाईट कुठे आहे?
ब्राईटनेस कमी केलाय मी, बाकी ते दिसणारच आहे.
ही आपली आहे.
यशू मला thank you.
हम्म, मी आणले.
आरती झाल्यानंतर सगळे जेवायला बसले. जेवून झाल्यानंतर आम्ही मामाच्या घरी, माझ्या मामाच्या घरी निघालो, कारण तिथे दीड दिवसाचा गणपती होता आणि आम्ही रस्त्याने तिथे निघालो. तिथे तुम्ही रोड पाहू शकता की ते हिरवंगार असं वातावरण दिसत आहे.
दादा नाही दिसत आहे.
ह्या रोडची आम्ही मजा घेतली, आम्ही रिक्षाने न न जाता. आणि असा आहे हा रोड. रस्त्याने जाताना वेगवेगळ्या प्रकारची फुलं दिसत होती आणि माझ्या मुली त्याचा फोटो काढत होत्या. आणि आता आम्ही मामाच्या घरी पोचलो.
मला बोलवलंच नाही ना तू रिक्षा.
आता आम्ही गणपती बाप्पाच्या पाया पडत आहोत.
तिकडे काढ, ते पूल दाखव दी पूजा.
ही माझी मामी आहे आणि तिची बाजूला मुलगी आहे आणि आम्ही फोटो काढला.
व्हिडिओ काढतोय.
त्यानंतर आम्ही चिपळूणला गेलो आणि तिथे हॉटेलमध्ये नाश्ता केला. नंतर आम्ही चिपळूणच्या घरी जायला निघालो. माझा भाचाही सोबत आला होता, कारण त्याची मुंबईला जायची ट्रेन होती. नंतर आम्ही वडापाव आणला होता, तो खाल्ला. नंतर आम्ही बाहेरच जेवलो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.